संभाजी राजांनी स्वतःचं बलिदान दिलं. 40 दिवस औरंगजेबाने त्यांची हालहाल करून त्यांची क्रूर हत्या केली आणि ह्या क्रूर हत्येचा बदला कोणीच घेऊ नये, कुठलाही मराठा सरदार तयार नाही बदला घ्यायला, हा अनुत्तरीण प्रश्न होता. येस, होय, संभाजी महाराजांच्या क्रूर हत्येचा बदला घेतला आणि तो शूर सरसेनापती संताजींनी घेतला. ज्या ज्या ठिकाणी लढाई झाल्या, औरंगजेबच्या समोर मराठी सरदारांनी लढाई केला, त्या त्या ठिकाणी जाऊन आलो. अगदी सांगायचं झालं तर रायगडापासून सुरुवात केली. रायगड, राजगड, प्रतापगड, विशालगड, प्रचितगड, पन्हाळा, अजिंक्यतारा, तिथपासून ते अगदी जंजी, तंजावर, बुऱ्हाणपूर, सुरत, नंदुरबार, ज्या ज्या ठिकाणी रामशेज किल्ला, ह्या सगळ्या ठिकाणी जाऊन आलो.
नमस्कार, मी प्रतिभा चंद्रन आणि आपण बघत आहात NavaRashtra. छावा हा चित्रपट बहुतांश लोकांनी पाहिला असेल. छत्रपती संभाजीरायांचं ते बलिदान बघितल्यानंतर सगळ्यांचा कुठे ना कुठेतरी थरकाप उडाला. मराठा साम्राज्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजीराजे यांनी जी पराक्रमाची शर्थ केली ती आपण सगळ्यांनी पाहिलेली आहे. मराठ्यांचा तो तेजस्वी इतिहास आपल्याला तिथपर्यंत कदाचित ठाऊक असेल, परंतु छत्रपती संभाजीराजांचा आज बलिदान दिवस. त्यांना अतिशय छळ करून, हाल हाल करून औरंगजेबानी आणि त्याच्या सैन्याने ज्या प्रकारे 40 दिवस त्यांचे हाल हाल करण्यात आले आणि त्यांनी स्वराज्यासाठी, धर्मासाठी बलिदान दिलं, त्यानंतरचा इतिहास नेमका काय आहे, त्यानंतर मराठा साम्राज्य कसं राखलं गेलं, कोणी राखलं, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी आज आपल्यासोबत जे उपस्थित आहेत ते आहेत विशेष पाहुणे, ते म्हणजे सेवानिवृत्त IPS अधिकारी BG. Shekhar Patil साहेब. सर, आपलं खूप खूप स्वागत आहे आमच्या स्टुडिओमध्ये.
धन्यवाद मॅडम.
कारण खरं म्हणजे आज 11 मार्च आणि छत्रपती संभाजीराजांचं ज्या प्रकारे हालहाल करून त्यांना तिथे मारण्यात आलं, त्यांचं बलिदान आठवण्याचा आजचा दिवस. यानंतर मराठा साम्राज्याचं काय झालं हे या छावा चित्रपटाच्या निमित्ताने सगळ्या महाराष्ट्राला जाणून घ्यायचंय. तर कारण तारा राणी आणि राजाराम महाराज हे अगदी त्यावेळी त्यांचं वय लहान होतं. येसुबाईंनी अतिशय धीरानी, कारण तो शेवटच्या प्रसंगातला जर आपण बघितला तर तो प्रसंग सुद्धा हृदय होता की त्यांनी येसुबाई राणी साहेबांना जो संदेश पाठवला होता की स्वराज्याचा रक्षक आहे, त्याच्या प्राणांचं तुला रक्षण करायचं आहे. तुम्ही ह्या सगळ्या विषय आणि या अभ्यासाकडे कसे वळलात, किती दिवस तुम्ही अभ्यास केलात आणि नेमकं काय काय तुमच्या निदर्शनास आलं?
मॅडम, मी लहानपणापासून, म्हणजे शिवनेरीच्या पायथ्याला माझं गाव आहे आणि अगदी 5 वर्षाचं असल्यापासून शिवनेरीवरती जात होतो, त्यामुळं इतिहासाचं बाळकडू अगदी लहानपणापासून मिळालेलं आहे.
त्याच्यामध्ये इतिहासाची आवड निर्माण झाली आणि मी लहानपणापासून इतिहास वाचत गेलो, अनेक पुस्तकांचे रेफरन्सेस वगैरे वाचले. मी विशेष पोलीस महानिरीक्षक नाशिक परिक्षेत्र असताना मला हा प्रश्न वारंवार छळत होता की संभाजी राजांनी स्वतःचं बलिदान दिलं, 40 दिवस औरंगजेबाने त्यांची हालहाल करून त्यांची क्रूर हत्या केली आणि ह्या क्रूर हत्येचा बदला कोणीच घेऊ नये, कुठलाही मराठा सरदार तयार नाही बदला घ्यायला, हा अनुत्तरीण प्रश्न होता. मग त्याचं उत्तर मी शोधण्याचा प्रयत्न केला आणि नागपूरला मी सहज कामानिमित्त गेलो होतो. तिथे गेल्यानंतर मला विमानतळावर एक छोटंसं पुस्तक पाहायला मिळालं आणि त्याच्यातून मी प्रभावित झालो. म्हणजे संताजी पात्र जे आहे ते काय आहे नेमकं, मग त्याच्यावरती मी बरंचसं डीपमध्ये किंवा तपशीलवार अभ्यास केला, 175 पुस्तकं वाचली, त्याच्यातनं मला उत्तर मिळालं. येस, होय, संभाजी महाराजांच्या क्रूर हत्येचा बदला घेतला आणि तो शूर सरसेनापती संताजींनी घेतला. मग तो कसा घेतला, काय घेतलं? कारण संगमेश्वरला ज्यावेळेस मुकर्रब खान 4000ची फौज घेऊन कोल्हापूरहून 140 किलोमीटरची दौड करून आला आणि त्यावेळेस संभाजी राजांनी आपलं सैन्य जे होतं ते रायगडावरती पुढे रवाना केलं होतं आणि त्यांचं म्हणणं असं होतं की प्रचितगडाच्या मधल्या वाटेने आपण रायगडावरती लवकर पोचू, कमीत कमी सैन्य त्यांनी तिथं ठेवलं होतं. पण ही खुणखुण लावल्यावरती स्वराज्याचे सरनोबत मालोजी घोरपडे हे पन्हाळ्यावर दौडत आले आणि त्यांनी संभाजीराजे आणि मालोजी घोरपडे यांनी तिथं फार मोठी घनघोर युद्ध झालं, लढाई झाली. त्या लढाईमध्ये मालोजी घोरपडे जे सरनोबत होते ते मारले गेले. आणि मुकर्रब खानाने संभाजी राजांना, कारण त्यांची जी कुमुक होती ती कमी होत गेली, कारण यांचं जे सैन्य होतं ते बऱ्याच मोठ्या प्रमाणात होतं आणि घनदाट जंगल होतं, त्यातनं बाण वगैरे सुटत होते.
होय.
अशा याच्यामध्ये संभाजीराजे त्यांना त्यांनी कैद केलं. तिथून त्यांनी आडवाटेने कराडला नेलं, कराडवरनं त्यांनी कोल्हापूरवरनं पुन्हा एक कुमक बोलवली, 15,000 सैन्य आलं आणि तिथून ते अकलूजच्या रस्त्यावरती लागले, कारण अकलूजला त्यावेळेस बादशाह होता. आणि तिथून त्यांनी अकलूजला बादशाहने सांगितलं, फरमान काढलं की तुम्ही इकडून अंतर बहादूरगडला न्या. मग ते संभाजीराजांना यांनी बहादूरगडलेलं ते नेत असताना हिम्मत खान आणि रणमस्त खान ह्या दोन खानांनी 15,000ची कुमुक, कारण त्यांना असं वाटत होतं की हा मराठ्यांचा राजा त्याला पकडून चालवलाय तर 100% मराठे हल्ला करणार. मग त्यांनी 20,000ची फौज त्यांच्याबरोबर दिली आणि 20,000च्या फौजेच्या संरक्षणामध्ये किंवा कैद असलेल्या संभाजीराजांना त्यांनी बहादूरगडला नेलं.
बहादूरगडला नेल्यावरती औरंगजेबाने त्यांची धिंड काढली, त्यांचा अतोनात छळ केला. त्यांना काय वाटलं कोणास ठाऊक औरंगजेबाला, परंतु त्रिवेणी संगमावरती बलिदान द्यायचं राजाचं असं त्यांच्या मनात आलं असावं, म्हणून त्यांना बहादूरगडवरनं तुळापूरला, वडू तुळापूरला, आणि तिथं फाल्गुन वद्य अमावस्येच्या दिवशी त्यांना क्रूर हत्या करून त्यांना ठार मारलं.
होय, वडोदरा.
हा प्रसंग जो आहे, या प्रसंगामध्ये ज्यांनी ज्यांनी संभाजीराजांना पकडलं, ज्यांनी ज्यांनी संभाजीराजांना म्हणजे कैदेत असलेल्या संभाजीराजांना शत्रूंनी म्हणजे मराठ्यांनी हल्ला करू नये म्हणून संरक्षण दिलं आणि ज्यांनी धिंड काढली, जे जे कारणीभूत होते त्या सगळ्या सरदारांचा खात्मा करण्यासाठी संताजीने जी लढाई दिली ती अप्रतिम लढाई होती. आणि मग त्यातनंच मी हे सगळं तपशीलवार हे करत गेलो आणि माझ्या शूर सरसेनापती संताजी प्रतिशोध शंभूराजांच्या क्रूर हत्येचं हे पुस्तक उदयास आलं.
तुम्ही खरं मला आश्चर्य हे वाटतं की तुमची IPSची जी सेवा असते ती प्रचंड कामाचं आणि हे म्हणजे व्यस्तता सगळी जाते, यामध्ये इतका प्रवास करण्यासाठी आणि ते पुस्तक लिहिण्यासाठी वेळ कसा मिळाला? कारण तुम्ही हे पुस्तक नुसतं असं लिहिलं नाही की कुठे हे, त्यासाठी तुम्ही प्रचंड मोठा प्रवास केलेला आहे, अनेक लोक तुम्हाला भेटलेले आहेत, काही इतिहासाचे साक्ष पुरावे, हे सगळं कसं गोळा केलं?
त्यामध्ये मॅडम काय झालं की करोनाचा पिरियड होता आणि माझे सुट्ट्या ज्या होत्या शनिवार रविवार, ती मी त्यावेळेस SRPला होतो DIG म्हणून. त्या शनिवार रविवार सगळ्या सुट्ट्या मी त्याच्यासाठी वाहिल्या, स्पेशल सुट्टी घेऊन गेलो आणि ज्या ज्या ठिकाणी लढाई झाल्या ते प्रत्यक्ष पाहिल्याशिवाय, कारण आमचं कसं आहे ॲज अ IPS officer किंवा पोलीस अधिकारी म्हणून एखाद्या ठिकाणी गुन्हा घडला तर तो गुन्हा कसा घडला, त्याची परिस्थिती काय होती, त्याची भौगोलिक परिस्थिती काय होती आणि कोणत्या अँगलमधनं कसा तो केला गेला आहे, गुन्हेगार कसे होते, कुठून आले होते, हत्यारं कोणती वापरली, ह्या परिस्थितीचं आकलन करावं लागतं. आणि ते तत्व मी ह्या पुस्तकामध्ये किंवा हे ते तत्व मी इथं वापरलं. ज्या ज्या ठिकाणी लढाई झाल्या, औरंगजेबच्या समोर मराठी सरदारांनी लढाई केला, त्या त्या ठिकाणी जाऊन आलो. अगदी सांगायचं झालं तर रायगडापासून सुरुवात केली, रायगड, राजगड, प्रतापगड, विशालगड, प्रचितगड, पन्हाळा, अजिंक्यतारा, तिथपासून ते अगदी जंजी, तंजावर, बुऱ्हाणपूर, सुरत, नंदुरबार, ज्या ज्या ठिकाणी रामशेज किल्ला, ह्या सगळ्या ठिकाणी जाऊन आलो आणि त्या लढायांचं प्रत्यक्ष भौगोलिक परिस्थितीचं आकलन करून मग ते पुस्तक लिहिलं.
मग एक प्रश्न असा पडतो की जेव्हा राजांना घेऊन जात होते त्यावेळी बरेचसे प्रश्न मनामध्ये लोकांच्या येतात की त्या त्या ठिकाणी काही प्रतिकार झाला का, का सैन्य एवढं प्रचंड होतं आणि राजांना पकडलेलं आहे म्हटल्यानंतर लोकांचं धैर्य खचलेलं होतं की त्यांनी फारसा प्रतिकार केला नाही, असं काही झालं का?
हे संगमेश्वरच्या लढाईमध्ये महाराजांकडे, राजा संभाजीराजांकडे 500 पीस फौज होती फक्त.
हो.
आणि गनीम जो होता मुकरब खान आणि त्याचे दोन्ही मुलं इखलास खान मियाना वगैरे यांच्याकडे 4000ची फौज होती आणि ते आले आणि जंगलामध्ये ठिकठिकाणी दडून बसले.
संभाजीराजांना ज्यावेळेस खबर आली की मुकर्रब खान चालून येतोय, त्यावेळेस मालोजी घोरपडे तोपर्यंत तिथं पोहोचलेले होते. आणि मग संभाजीराजे म्हणजे बेधडक आणि बेदरकार त्यांची चाल होती आणि जबरदस्त बाणेदारपणा होता.
होय.
मालोजी घोरपड्यांचं वय अंदाजे सुमारे 60 वर्षाचं होतं. स्वराज्याचे सरनोबत लढतात, मग आपण मागे का? म्हणून ह्या तरुण तडफदार राजाने त्याच्या युद्धात उडी घेतली आणि त्यांनी त्या लढाईमध्ये पराक्रमाची शर्त केली, परंतु शत्रू 10 पटीने जास्त होता.
हो.
आणि जंगलामधनं आजही तिथं अशी परिस्थिती की 15-20 फुटाच्या पलीकडचं दिसत नाही, इतकी घनदाट झाडी आहे. 400 वर्षापूर्वी काय असेल? आणि जंगलामध्ये जे बाण सुटले त्याच्यामध्ये बरेचसे मराठी सैनिक मारले गेले. मालोजी घोरपडे हे तिथे धारातीर्थी पडले, परंतु तरी सुद्धा मालोजी घोरपडेंनी धारातीर्थी पडत असताना संभाजीराजांना सांगितलं की राजे, तुम्ही जिथे राहायला पाहिजे, तुम्ही रायगडावर ताबडतोब पोचा, माझी आण आहे. आणि मग ते आण घातल्यामुळे संभाजी महाराजांनी ते युद्धात बाहेर आले आणि त्यांनी नावाडी बंदर जे आहे तिकडे ते जाऊ लागले. तिथं नाव वगैरे तयार ठेवली होती. पुढचा त्यांची योजना अशी होती की नावाडी बंदरातनं नावेतनं त्यांनी राजापूर मार्गे रायगडाकडे जायचं. परंतु काय झालं, ते पुढे जात असताना अगदी नावेत बसणार, त्यांच्या पाठीमागे त्यांचे जे मित्र होते कवी कलश, ते घोड्यावर येत असताना त्यांना बाण लागला, ते गंभीर जखमी झाले आणि खाली पडले. आणि त्यांच्या मदतीला राजे धावून गेले. त्यांना ही कल्पना होती की त्या ठिकाणी त्याच्या आजूबाजूच्या झाडीमध्ये एकलास खान मियाना हा 1000ची फौज घेऊन दडून बसलेला आहे. ते माहीत नसल्यामुळं ते त्या ठिकाणी कवी कलशाला वाचवायला गेले आणि त्या 1000च्या फौजेच्या ह्याच्यामध्ये ते सापडले आणि तिथेच त्यांना कैद झालं.
मग त्यानंतर आपण येऊ, म्हणजे राजांना कैद झाली, त्यानंतर येसुबाई राणीसाहेब, नंतर त्यांचे पुत्र, मुलगी आणि सगळा परिवार जो होता, तिथे काय परिस्थिती होती आणि त्यानंतर तिथे वेढा कसा पडला आणि पुढे मग आपण संताजी जे पुस्तक आपण लिहिलेलं आहे प्रामुख्याने ते धनाजी संताजी कसे याच्यामध्ये आले ते बघूया.
ज्यावेळेस संभाजीराजांना पकडून नेलं, त्यांचं 40 दिवस हलाल केले. त्याच क्षणी, पकडल्या क्षणीच संभाजीराजे पण कळून चुकले होते की आता आपली यातून सुटका नाही. येसुबाई राणीसाहेब त्यांना पण कल्पना होती की महाराज जे पकडले गेलेत त्यांना सहजासहजी औरंगजेब सोडणार नाही. मग येसुबाईंनी म्हणजे मुत्सद्दीपणा त्यांचा बघा किती मोठा आहे, किती थोर होत्या त्या. त्यांनी राजाराम महाराजांना ताबडतोब त्यांचा कलशाभिषेक करायला लावला की स्वराज्याला राजा राजा ही गोष्ट जी असते ती महत्वाची आहे. आणि त्यांना कलशाभिषेक करून स्वराज्याचा राजा केलं आणि त्यांना सांगितलं की हा रायगड जो आहे ते खंबीरपणे लढवायला मी तयार आहे.
परंतु राजाराम महाराज म्हणले, वहिनी साहेब तुम्हाला सोडून कसं जायचं? ते म्हणले नाही, आपण सगळे एकत्र सापडलो तर मोगलांच्या कैदेत पडू, सगळे एकत्र पकडले जाऊ. राजाराम महाराजांना त्यांनी तिथून बाहेर जायला सांगितलं. त्यामुळे तुम्ही प्रतापगडावर जा, पन्हाळावर जा आणि तिथून बाहेर सैन्य जमवून हा जो वेढा आहे जुल्फिकार खानाचा 60,000 फौजेचा रायगडाला पडलेला तो उठवा. आणि त्यांनी राजारामाला स्वतः गडाच्या बाहेर जायला परवानगी दिली. राजाराम महाराज तिथून प्रतापगडला गेले, वासोट्याला गेले, अजिंक्यताराला गेले आणि तिथून पुन्हा पन्हाळ्याला गेले. इकडे काय झालं की जुल्फिकार खानाने 60,000चा फौजेचा जो वेढा होता तो अजून आवळला. राजाराम महाराज पन्हाळ्याला होते. राजाराम महाराजांना पकडण्यासाठी औरंगजेबाने त्यांचा युवराज जो होता मुअज्जम आणि मुकरब खान यांच्याकडे 21,000ची फौज दिली आणि पन्हाळ्याला वेढा टाकायला सुरुवात. मग तिकडे इकडे राणी पकडला जाणार येसुबाई महाराणी आणि पलीकडे राजाराम पण पकडला, अशी परिस्थिती निर्माण झाली होती. राजाराम महाराज शेवटी तिथून निष्ठा पाय घेऊन निसटून जिंजीला जावं लागलं.
जिंजीला.
जिंजीला जावं लागलं. जिंजीला राजाराम महाराज गेल्यामुळं काय झालं की बाकीच्या मराठ्यांचं अवसान मिळालं आणि जो जुल्फिकार खानाचा वेढा उठवण्यासाठी आवश्यक होती ती आवश्यक सैन्यदल त्यांना मिळालं नाही. त्यामुळं शेवटी येसुबाईंनी 6 महिने रायगड लढवला. पण त्यांच्या असं लक्षात आलं की आपल्याला बाहेरून कुठलीही मदत मिळत नाही आणि विनाकारण आपल्याबरोबर राणीवसा आहे, त्या राणीवसांचा आणि ज्या घरंदाज आपल्या घरातल्या स्त्रिया आहेत त्यांच्या जीवाला विनाकारण काही अपाय होऊ नये म्हणून त्यांनी एक धोरणात्मक निर्णय घेतला. जुल्फिकार खानाला त्यांनी पत्र पाठवलं की हा रायगड मी सरेंडर करायला तयार आहे, परंतु आमच्या राजवशातल्या कुठल्याही स्त्रीच्या केसाचा धक्का लागता कामा नये असं वचन मला औरंगजेबाकडनं घेऊन दे. आणि मग औरंगजेबानं वचन आल्यानंतर तो रायगड त्यांनी खाली केला. नंतर त्यांना येसुबाईंना त्यांच्याबरोबर जानकीबाई होती राजाराम महाराजांच्या पत्नी आणि छोटा शाहू होता 6 वर्षाचा, त्या सगळ्यांना जुल्फिकार खानाने कैदेत ठेवून औरंगजेबाच्या छावणीच्याच बाजूला छावणी टाकून नजरकैदेत ठेवलं.
त्यानंतर त्यांना मला वाटतं सातारच्या किल्ल्यात पण ठेवलं होतं.
नाही,
29 वर्ष, कारण त्या ज्या कैदेत होत्या त्या कुठे कुठे होत्या?
हा, तर त्या ऍक्च्युली औरंगजेबाकडनं करार त्यांनी करून घेतल्यामुळं औरंगजेबाने सुद्धा त्यांना खूप चांगली वागणूक दिली आणि जिथे जिथे त्यांची छावणी जाईल त्या त्या ठिकाणी ते तिथे घेऊन गेले. मग नंतरची छावणी ब्रह्मपुरीला पडली, त्याच्यानंतर कर्नाटकमध्ये हुबळीला काही दिवस छावणी त्यांची होती, पुन्हा ते विजापूरला काही दिवस होते. तर त्यांच्या राण्यांच्या बरोबरच आणि त्यांच्या छावणीमध्ये नजरकैदेमध्येच येसुबाई राहिल्या. तिथून नंतर ज्यावेळेस औरंगजेबाचा मृत्यू झाला आणि मुघलशाहीची शकलं उडाली. त्याच्यानंतर मग येसुबाईंना मुहज्जम आणि आजम आता यांच्यामध्ये युद्ध झालं आणि यांचा जो पुढचा जो बादशाह आला त्या बादशाहनी त्यांना एक ओलीस ठेवायचं म्हणून 10 वर्ष त्यांना दिल्लीला घेऊन गेले होते. पण नंतर शाहू महाराजांनी त्यांना सोडवलं आणि त्या पुन्हा साताऱ्याला आला.
मग नंतर आपण आता येऊया या सरदारांकडे, कारण राजपरिवाराचं काय झालं तो इतिहास एक, आणि धनाजी संताजी ज्या पद्धतीने लढले आणि नंतर संताजींवर तुमचं पुस्तक आहे खास करून, तर कशी ती लढाई होती, काय प्रेरणा, किती लोक त्यांच्यासोबत होते आणि कुठवर त्यांनी लढाई लढली?
संगमेश्वरच्या लढाईमध्ये स्वतः संताजी होते.
होय.
भानोजी घोरपडे त्यांचे वडील तिथे धारातीर्थी पडले, स्वराज्यासाठी प्राण दिले आणि अशा याच्यामध्ये त्यांनी स्वतःच्या बापाचा मृत्यू पाहिलेला समोर आणि त्याच ठिकाणी स्वतःच्या वडिलांवरती अंत्यसंस्कार करता नाही आले, हा मनामध्ये खेद.
हम्म.
स्वराज्याचा राजा पकडला गेला, अतिशय त्याची क्रूरपणे छळ करून हत्या करण्यात आली.
हम्म. हम्म.
ह्या दोन उद्वेगाने संताजी पेटून उठला होता आणि यांचा बदला कधी घेईल हे त्याच्या मनामध्ये रक्तारक्तामध्ये सळसळत होतं.
हम्म.
अशा परिस्थितीमध्ये सगळ्यात पहिला अटॅक केला तो औरंगजेबाच्या छावणीवरती.
हम्म.
3.5 लाखाच्या छावणीमध्ये 2000ची फौज घेऊन आतमध्ये घुसून शामियानाचे राजचिन्ह मानचिन्ह असलेले कळस त्यांनी कापले
वा.
आणि विजयी होऊन जुल्फिकार खान जो रायगडाला वेढा टाकून बसला होता त्याच्या छावणीवरती हल्ला केला. जुल्फिकारला मारता मारता तो वाचला आणि अशा परिस्थितीत त्याचे 5 जे शाही हत्ती होते, जे औरंगजेबाने त्याला बक्षीस दिले होते, ते त्यांनी पळून नेले. या भीम पराक्रमामुळे त्याला ममलकात मदार ही पदवी राजाराम महाराजांनी दिली, स्वराज्याचा आधारस्तंभ. आणि मग त्यांनी संताजींनी पुढे एक एक मुकरब खान जो होता, ज्यांनी संभाजी महाराजांना पकडलं आणि त्यांची धिंड काढली आणि त्या बहादूरगडला ते घेऊन गेले.
हम्म. हम्म.
त्या मुकरब खानाला कोल्हापूरला रंकाळ्याच्या जवळ जी लढाई झाली त्या लढाईमध्ये फक्त 5000 फौजेंनी 15,000 फौजेचा पराभव केला.
हम्म.
मुकरम खान आणि त्याची मुलं इखलास खान त्यांना जायबंदी केलं, त्यांचे हात तोडले आणि प्रचंड गंभीर जखमा केल्या आणि त्याचा बदला त्यांनी संताजींनी घेतला. हिम्मत खान आणि रणमस्त खान त्यांना जेरीस आणलं. हिम्मत खानला बसवापट्टणला जाऊन त्यांनी मारलं.
हम्म.
म्हणजे संभाजी महाराजांच्या मृत्यूच्या म्हणजे कैदेत पकडण्यापासून हलाल करून मृत्यू घडवेपर्यंत जे जे लोक होते त्या सगळ्या मोगली सरदारांचा यांनी बदला घेतलेला आहे.
किती वर्ष संताजी घोरपडेंची लढाई ही चालली आणि त्यांच्या सोबतीला आणखी कोणती कोणती घराणी होती, जी सरदार घराणी होती, जी छत्रपती शिवाजी महाराजांपासून राजगादीशी अतिशय प्रामाणिकपणे निष्ठेने वागलेली अशी?
संताजी महाराजांची जर लढाई पाहिली तर संताजी महाराजांची सुरुवातच शिवाजी महाराजांपासून झालेली आहे. शिवाजी महाराज ज्यावेळेस राजगडावर होते त्यावेळेस मालोजी घोरपडे जे पूर्वी आदिलशाहीमध्ये होते, शिवाजी महाराजांच्या हाकेला ओ देऊन त्यांनी ते आदिलशाहीकडनं मराठीशाहीत आले, महाराजांकडे आले. आणि संताजी त्यावेळेस छोटा होता, परंतु त्याला त्याचं रक्त सळसळत होतं. आणि मग मालोजी घोरपडे वडिलांना त्यांनी विनंती केली की मला राजा शिवाजी महाराजांच्या पायी घाला, आणि ते राजगडावरती घेऊन आले. शिवाजी महाराज म्हटलं की नाही, तसं घेता येणार नाही सैन्यात भरती करायचं. मला भरती करायचं असेल तर लढाईची चमक दाखवावं लागेल, चुणूक दाखवावं लागेल. मग धनाजी आणि संताजी लढाई झाली राजमाचीवरती, राजगडावरती, आणि त्याच्यामध्ये त्याचं शौर्य पाहिलं आणि शिवाजी महाराजांनी संताजीला ताबडतोब सैन्यामध्ये घेऊन टाकलं. बारगीत असलेला संताजी हळूहळू 1000च्या फौजेचा मनसबदार झाला, नंतर 2000 फौजेचा झाला आणि पुढे सरसेनापती झाला. संताजी बरोबर विठोजी चव्हाण असतील, मकाजी पवार असतील, मकाजी पवार असतील, देवकते असतील, बाबूराव पवार असतील, ही सगळी मंडळी होती. त्याच्याबरोबर त्याचे भाऊ जे होते बहिर्जी आणि मालोजी, हे अखंडपणे स्वराज्य सेवेमध्ये एकनिष्ठ राहिलेले आहेत. एकतर सरदार, काही सरदार फितूर झाले, औरंगजेबाला मिळाले, परंतु हे मात्र शेवटच्या रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत स्वराज्याशी एकनिष्ठ राहिले.
संताजींचा कार्यकाळ कधीपर्यंत होता आणि मग त्यांचा शेवट कसा झाला?
स्वराज्याची जी लढाई ज्याच्यामध्ये शिवाजी महाराज होते जालन्याला, त्या जालन्याच्या लढाईपासून त्यांची कारकिर्दी सुरू झाली. ते शेवटचा त्यांचा जे अंत होता ते जिंजीचा वेढा, राजाराम महाराज जिंजीच्या वेढ्यात अडकले होते. आणि त्यावेळेस राजा रायगडावरती गादीवर नसताना संताजी आणि धनाजींनी आणि त्याच्यानंतर संताजी महाराजांच्या बरोबर जे काही सरदार होते त्यांनी थोर पराक्रम केला. औरंगजेबाला जेरीस आणले, त्याची रसद तोडली, रात्री अपरात्री हल्ले केले. मोगलांना संताजी हा पाण्यात दिसायचा, मोगलांच्या घोड्यांना, कारण ते पाणी पित नसे, ते विचारायचे क्यों तुम्हें पानी में संताजी दिखता है?
संताजी दिखता है क्या?
आणि अशी एवढी दहशत तयार केली, औरंगजेबाला जेरीस आणलं. साधारणतः 17 ते 18 वर्ष संताजी हा औरंगजेबाच्या विरुद्ध लढत होता.
त्यांची सगळ्यात मोठी लढाई कुठली?
संताजी सगळ्यात मोठी लढाई आदोनीची लढाई. 15,000ची फौज घेऊन संताजी मुकरब खानाचा पराभव केल्यानंतर जिंजीला राजाराम महाराजांच्या संरक्षणासाठी किंवा जिंजीचा जो वेढा जो होता, जुल्फिकार खानाने रायगड घेतल्यानंतर जिंजीला गेला आणि 60,000च्या फौजेनुसार त्यांनी जिंजीला पण वेढा टाकला. तो वेढा उठवण्यासाठी तो संताजी जिंजीला जात असताना त्याला मध्ये आडवा, आणि त्यावेळेस औरंगजेबाची छावणी ब्रह्मपुरीला होती. औरंगजेबाने कासम खानाला आदेश दिले, औरंगजेबाने रणमस्त खानाला आदेश दिले आणि त्यांना सांगितलं, हिम्मत खानाला आदेश दिले की ताबडतोब संताजीला अडवा. मग आदोनीला संताजी आदोनीच्या जवळ होता, 80 कोस दूर औरंगजेबाच्या छावणीपासून.
आणि मग यांनी त्याच्याबरोबर 50,000ची फौज दिली औरंगजेबाने. शाही मेहमान जे होते, म्हणजे जे औरंगजेबाच्या दरबारातले शाही सरदार होते, त्यांनाच पाठवलं. आणि कासम खान जो होता, कर्नाटकचा फौजदार होता. कर्नाटक राज्यामध्ये त्यावेळेस तिन्ही स्टेट होती, म्हणजे तामिळनाडू पण होतं, आंध्र प्रदेश होतं, म्हैसूर पण होतं आणि कर्नाटक पण होतं. त्या सगळ्यांचा इन्चार्ज सेनापती सरदार म्हणजे तो कासम खान होता. त्या कासम खानाच्या फौजेच्या मदतीला ही 50,000ची फौज त्यांनी शाही फौज पाठवली. आदोरीच्या जवळ चित्रकूट किल्ल्याच्या बाजूला ही लढाई झाली. संताजी बरोबर फक्त 15,000ची फौज होती. आणि मग संताजींनी त्या 15,000च्या फौजेनुसार एवढी कुशलतेने लढाई दिली, 60,000 फौजेचा त्यांनी पराभव केला, पाडाव केला. आणि जे शाही सरदार आले होते त्या सगळ्या सरदारांची शस्त्र काढून घेतली आणि त्यांना नंगे हात तिथून विजापूरला पाठवलं. आणि एवढंच नाही, त्यांच्यावर औदार्य म्हणून त्यांनी 500 लोकांची फौजबंद फौज त्यांच्याबरोबर दिली संरक्षणासाठी. आणि बादशाला जाऊन सांगा की आम्ही तुमच्या शाही मेहमानाची अशा प्रकारे त्यांचं संरक्षणात विजापूरला पाठवलं.
मग या विषयावर पुस्तक तुम्ही लिहिलं, त्यानंतर आता चित्रपट येऊ घातलाय. कारण अर्थातच सगळ्या देशालाच एका अर्थाने हे आहे की नंतर काय झालं हे छावा या चित्रपटानंतर ज्या मोजक्या लोकांना इतिहास माहिती आहे ते वगळता बाकीच्यांसाठी हा काय काय नेमकी ही योजना?
मॅडम, काय झालंय, मी आता दिल्लीला बऱ्याच वेळा असतो आणि तिथं सुद्धा अनेक लोकांना हे माहित नव्हतं की 27 वर्ष औरंगजेबाला मराठ्यांनी इथं खिळवत ठेवलंय दखणामध्ये आणि इथंच त्याला त्याचा मृत्यू झालेला आहे.
खिळवत ठेवलं, त्याला परत जाताच आलं नाही. होय.
त्याला परत जाताच नाही आलं, हे लोकांना माहितच नव्हतं. पण हळूहळू आता इतिहासाचे पिक्चर यायला लागले, छावा आला किंवा बाकीच्या ह्या गोष्टीमुळे बऱ्यापैकी उत्तर भारतामध्ये सुद्धा मराठ्यांचं शौर्य पोचलेलं आहे. माझ्या पुस्तकावरती पिक्चर यावा याच्यापेक्षा माझा उद्देश असा होता की माझं पुस्तक घरोघरी पोहोचावं, जेणेकरून हे जे मराठी सरदार आहेत ज्यांनी आपली प्राणाची बाजी लावलेली आहे, म्हणजे स्वराज्याच्या रक्षणासाठी त्यांच्यावर अमानुष अत्याचार झाले, त्यांच्या घराण्याची घरादाराची राख रांगोळी झालेली आहे. काही लोकांना युद्धभूमीवरती लढता लढता त्यांचे प्राण गेलेत आणि त्यांच्या मृत्यूदेहावरती अंत्यसंस्कार सुद्धा झालेले नाही. अशा लोकांचा हा पराक्रम पुढे आला पाहिजे. आणि एवढं मोठं म्हणजे जो स्वतःला आम हिंदुस्थानचा साम्राज्यवादी सम्राट समजत होते औरंगजेबाला, त्याला 27 वर्ष खिळून ठेवून ह्याच भूमीमध्ये त्याचा मृत्यू झाला तडफडत तडफडत. ही गोष्ट सर्व म्हणजे हिंदुस्थानमधल्या जनतेच्या लक्षात आली पाहिजे, त्यांना समजलं पाहिजे की हा इतिहास किती थोर आहे, मराठ्यांचा इतिहास किती थोर आहे. आणि त्यातून मग काही माझं पुस्तक जे आलं त्याला वाङ्मयीन पुरस्कार मिळाले, 8 पुरस्कार मिळाले. त्याच्यामध्ये महाराष्ट्र राज्य साहित्य परिषदेने सर्वोत्कृष्ट ऐतिहासिक ग्रंथ राणा नातू पुरस्कार 2022चा पुण्यामध्येच दिला.
होय.
त्याच्यामुळे काही डायरेक्टर्स, काही मंडळी अट्रॅक्ट झाली आणि त्यांना वाटलं की हा थोर पराक्रम संताजीचा हा लोकांपुढे घेऊन जावा, म्हणून शूर सरसेनापती संताजी ह्या पुस्तकावर आधारित रणधुरंधर संताजी ह्या पिक्चरची निर्मिती अमोल गोळे त्याचे दिग्दर्शक आहेत आणि निर्माते जे आहेत डॉक्टर आंबेकर आणि इतर लोक आहेत, तर त्यांच्या वतीने हा पिक्चर येतो आहे.
होय.
अर्थात पिक्चर येण्याच्या पाठीमागची भूमिका जो आहे तो मराठ्यांचा शूरत्वाचा पराक्रम हा सगळ्यांपर्यंत पोहोचेल असा वाटतो.
अगदी बरोबर आहे. थोडक्यात फक्त हे की जेव्हा ताराराणी आणि राजाराम साहेब होते, छत्रपती राजाराम, ते सुद्धा जेव्हा वेढ्यामध्ये होते, त्यांचे दोन पुत्र होते. मला वाटतं शिवाजी दोन आणि संभाजी दोन आणि दुसरा संभाजी दुसरा हे, आणि शाहू महाराज जे होते ते संभाजीराजांचे पुत्र. ते एकंदर तुम्ही बघितलं तर मराठ्यांच्या घराण्यातल्या स्त्रियांचा सुद्धा जो इतिहास आहे तो अतिशय तेजस्वी आहे. छत्रपती शिवाजी महाराजांबरोबर आणि छत्रपती संभाजी राजांबरोबर प्राणाची बाजी लावून लढणारे आणि रक्ताच्या अखेरच्या थेंबापर्यंत स्वराज्यासाठी आपलं प्राण देणारे जे सरदार होते त्या प्रत्येकाचा इतिहास तेवढाच तेजस्वी आहे. छावा हा चित्रपट आपण पाहिला असेल, पुढे काय झालं आणि संताजींनी कशा प्रकारे बदला तो घेतलेला होता हे सगळं आपल्याला येऊ घातलेल्या काही ह्याच्यानंतर चित्रपटामध्ये बघायला मिळेल. तूर्तास सरांनी यावर विस्ताराने ते आमच्याशी बोललेले आहेत. धन्यवाद.
धन्यवाद.